नमस्कार मित्रांनो, गेल्या 5 दिवसामध्ये आपण बेसिक ड्रॉइंग, बेसिक ट्रान्सफॉर्मेशन्स आणि बेसिक शेपिंग, ज्याला नोड एडिटिंग आपण म्हणतो, ते शिकलो. हे शिकत असताना किंवा मी शिकवत असताना काही छोट्या मोठ्या कमांड्स वापराव्या लागतात आणि शिकवत असताना मी त्या वापरत असतो. किंबहुना तुम्हाला त्या कमांड्स माहीत असाव्यात, असतील असं गृहीत धरून मी शिकवत असतो. पण तरीही तुम्हाला काहीही माहीत नाही असं गृहीत धरून जर शिकवायचं म्हटलं तर त्या छोट्या मोठ्या कमांड्स मला तुम्हाला सांगायला पाहिजेत. त्यामध्ये पहिले असते सिलेक्शन. ऑब्जेक्ट सिलेक्ट करावा लागतो आणि मग आपण त्याला कमांड देतो. आपण शिकत असताना गरजेपुरता तो ऑब्जेक्ट सिलेक्ट केला आणि आपण त्याला कमांड दिली. पण कधीकधी एकापेक्षा जास्त ऑब्जेक्ट्स सिलेक्ट करावे लागतात. त्यासाठी जेव्हा मी एक ऑब्जेक्ट सिलेक्ट करतो त्याच्यानंतर शिफ्ट बटन दाबून धरा आणि दुसरा ऑब्जेक्ट सिलेक्ट करा. शिफ्ट बटन तसंच दाबून धरा, तिसरा करा आणि चौथा ऑब्जेक्ट सिलेक्ट करा. स्टेटस बारमध्ये बघा, 4 objects selected on layer 1, म्हणजे हे 4 ऑब्जेक्ट्स सिलेक्ट झाले. जेव्हा 4 ऑब्जेक्ट्सना एखादी कॉमन कमांड द्यायची त्यावेळी तुम्ही ते 4 ऑब्जेक्ट्स या पद्धतीने सिलेक्ट करू शकता. एकावेळी तुम्ही ते 4 ऑब्जेक्ट्स मूव्ह करू शकता किंवा बाकीच्या कमांड्स देऊ शकता. सिलेक्शनमध्ये मार्किंग करूनही सिलेक्ट करतात. आता इथे मी मार्किंग केलं, त्याच्यामध्ये 2 ऑब्जेक्ट्स दिसतात तुम्हाला, तर ते 2 ऑब्जेक्ट्स सिलेक्ट होतील. इथे बघा, 2 objects selected on layer 1. पण तुम्हाला हेही माहीत असू दे, समजा मी मार्किंग केले पण एक ऑब्जेक्ट त्यामध्ये अर्धा आला आहे तर तो सिलेक्ट होत नाही. या ठिकाणी मी जर माऊसचं बटन सोडलं तर मार्किंग करून, तर फक्त 2 ऑब्जेक्ट सिलेक्ट होतात. तर सिलेक्शनच्या या कॉमन मेथड्स आहेत, ह्या तुम्हाला माहिती पाहिजेत म्हणून मी सांगितल्या. त्याच्यानंतर आणखीन एक कॉमन कमांड आहे, कट, कॉपी, पेस्ट. आता हा ऑब्जेक्ट मला इथं नको आहे, कट करायचा आहे आणि तो दुसऱ्या पेजवर पाहिजे, तर तिथं जाऊन तुम्ही पेस्ट करू शकता. म्हणजे ऑब्जेक्ट सिलेक्ट करायचा, एडिट मेनूमध्ये जाऊन तुम्ही तो कट करा. आता तिथं पेज दुसरं नाही आहे, मी ते एक पेज ॲड करतो, 2 नंबरचं पेज, आणि तिथं जाऊन मी पेस्ट करतो. एडिटमध्ये जाऊन पेस्ट करतो. तुम्ही आता हा ऑब्जेक्ट मला कट करायचा आहे तर कंट्रोल एक्स करू शकताय, कट होतो आहे. आणि 2 नंबर पेजला जाऊन कंट्रोल व्ही करा म्हणजे पेस्ट होईल. आता कट, कॉपी, पेस्ट ह्या कॉमन कमांड आहेत. आता मी जाता जाता तुम्हाला सांगत असतानाच अनडू केलं, कंट्रोल झेड, म्हणजे मी पाठीमागं पाठीमागं गेलो. म्हणजे मी तुम्हाला सांगत होतो की कट, कॉपी, पेस्ट कसं करायचं, जेवढं काम केलं तेवढं मी पाठीमागे गेलो, कंट्रोल झेड अन डू. आणि जर मी कंट्रोल शिफ्ट झेड वापरलं तर पुढे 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 मी तुम्हाला जे जे सांगितलं ते ते तेवढ्या स्टेप्स आपण पुढे गेलो. तर रिडू आणि अनडू ह्या दोन कमांड्स आहेत. त्याच्यानंतर राईट क्लिक आपण नेहमी वापरतो. राईट क्लिकचा एक मुख्य उपयोग CorelDRAWमध्ये तुम्हाला सांगतो कसा होतोय. समजा मी याची आउटलाईन जाड करतो जरा, म्हणजे इथं ब्लॅक आउटलाईन आहे, मला या आउटलाईनचा कलर बदलायचा असेल तर राईट क्लिकचा उपयोग होतो. ऑब्जेक्ट सिलेक्ट करा आणि कलरवर जाऊन आता इथं रेड कलरवर मी राईट क्लिक करतो, म्हणजे त्या ऑब्जेक्टच्या आउटलाईनचा कलर रेड झाला. राईट क्लिकचा आणखीन एक महत्त्वाचा उपयोग होतो CorelDRAWमध्ये, तो म्हणजे डुप्लिकेट. ऑब्जेक्ट सिलेक्ट केल्यानंतर हा ऑब्जेक्ट मला डुप्लिकेट कॉपी पाहिजे. इथे डिझाईनचा प्राथमिक लेआउट करत असताना बऱ्याचदा ऑब्जेक्ट डुप्लिकेट करून घ्यावा लागतो. त्यासाठी ऑब्जेक्ट सिलेक्ट करा, ऑब्जेक्ट उचलून बाजूला घ्या, माऊसचं बटन सोडू नका, राईट क्लिक बटन दाबून धरा, लेफ्ट क्लिक बटन सोडा आणि नंतर राईट क्लिक बटन सोडा, म्हणजे त्या ऑब्जेक्टचा डुप्लिकेट ऑब्जेक्ट तयार झाला. मी हा डिलीट करतो आणि आणखीन एकदा सांगतो कारण हे खूप महत्त्वाचं आहे. ऑब्जेक्ट सिलेक्ट करा, तो उचलून बाजूला घ्या, राईट क्लिक बटन दाबून धरा, माऊसचं राईट क्लिक बटन दाबून धरा, लेफ्ट क्लिक बटन सोडा आणि नंतर राईट क्लिक बटन सोडा, म्हणजे त्या ऑब्जेक्टचा डुप्लिकेट ऑब्जेक्ट झाला. तुम्हाला हे किती डुप्लिकेट ऑब्जेक्ट असं करता येतील.
तर ऑब्जेक्टचा डुप्लिकेट ऑब्जेक्ट ही एक छोटी कमांड आहे, नेहमी लागते डिझाईन करताना आणि राईट क्लिक करून आपल्याला ऑब्जेक्टचा डुप्लिकेट ऑब्जेक्ट करता येतो. त्यानंतर डिझाईन करत असताना झूम टूलचा वापर जास्ती करावा लागतो. बऱ्याचदा ऑब्जेक्ट झूम करून बघावा लागतो आणि झूम करून त्यावर कामही करावं लागतं. आता हा ऑब्जेक्ट मी सिलेक्ट केला. या ठिकाणी मला थोडं काम करायचं आहे तर तुम्हाला झूम करून घ्यायला पाहिजे. झूम म्हणजे व्ह्यू मोठा करायचा, त्याचा ऑब्जेक्ट तेवढाच असतो तो, पण त्याचा व्ह्यू मोठा करायचा, त्यासाठी झूम टूल वापरतात. झूम टूल सिलेक्ट करा आणि त्या ऑब्जेक्टभोवती मार्किंग करा. जेवढा एरिया तुम्ही मार्क केला आहे तेवढा झूम होईल, म्हणजेच तेवढाच त्याचा व्ह्यू मोठा होईल आणि मग नंतर तुम्ही इथे त्याचं काम करू शकता, तो ऑब्जेक्ट एडिट करू शकता. झूम आउट म्हणजे पुन्हा अगोदरची स्टेज, झूम इन आणि झूम आउट. झूम इन करू शकता तुम्ही इथे, तो एका विशिष्ट टप्प्यानं झूम होतोय. नंतर पुन्हा आपल्याला ती फ्रेम सरकवून घ्यायला लागते. सरकवून घेण्यासाठी इथं झूम टूलमध्येच एक पॅन टूल आहे. जरी झूम टूल तुमचा अगोदर सिलेक्ट असेल, झेड कीबोर्डवरील तुम्ही झेड टाईप केला की तुम्हाला झूम टूल होतं आणि एच टाईप केलं की पॅन टूल. पॅनमध्ये काय तुम्ही सरकवू शकता, फ्रेम सरकवू शकता आणि तुम्हाला ज्या स्टेजला येऊन थांबायचं आहे त्या ठिकाणी थांबू शकता. परत मी झेड टाईप करतो म्हणजे झूम टूल झालं. मला पेज, संपूर्ण पेज पाहिजे तर या ठिकाणी तुम्हाला झूम टू पेज कमांड आहे. तर झूम टू पेजला गेल्यानंतर तुम्हाला पूर्ण पेज झूम झालं. एकाच दृष्टिक्षेपात तुम्हाला आता हे पूर्ण पेज दिसते. मी पिक टूल घेतो, बाजूला क्लिक करतो. झूम टूल वापरण्यासाठी ऑब्जेक्ट सिलेक्ट करायला पाहिजे याची गरज नसते. तुम्ही मार्किंग करून झूम करू शकता, झूम इन झूम आउट करू शकता. पण सिलेक्ट केल्यानंतर मला सिलेक्ट केलेला ऑब्जेक्ट फक्त मोठा करायचा आहे, त्यासाठी झूममध्ये एक कमांड आहे. तर हे झूम टूल मी सिलेक्ट करतो. यासाठी यामध्ये प्रॉपर्टी बारमध्ये बघा झूम टू सिलेक्टेड म्हणजे सिलेक्ट केलेला ऑब्जेक्ट झूम होतो. आता मी परत झूम आउट करतो आणि पुन्हा झूम टूल घेऊन पेजच्या साईजला येतो. पेजमध्ये हा पेज व्ह्यू झाला, पेजची विड्थ पाहिजे तर मी झूम टूल सिलेक्ट करून इथं कमांड आहे झूम टू पेज विड्थ. तर झूम टू पेज विड्थ बटनवर क्लिक करतो, पूर्ण विड्थ तुम्हाला आली. त्यामध्ये तुम्ही पुन्हा एच टाईप करून ती फ्रेम वर खाली करू शकता.
याच्यामध्ये पुन्हा मी झूम टूलवर जातो. पेजची जशी आपण विड्थ झूम केली तशी हाईट झूम करू शकतो आहे. जेवढी हाईट आहे तेवढी मॅच होऊ दे ड्रॉइंग विंडोमध्ये, म्हणजे पेजची हाईट जेवढी असेल तेवढा व्ह्यू मोठा झाला. ज्या ज्यावेळी जी जी गरज भासेल त्या पद्धतीनं तुम्ही झूम करून काम करू शकताय. एवढ्या साऱ्या जरी कमांड असल्या इथे तर जनरली आपण एक दोन कमांड्स वापरतो. त्यामध्ये मार्किंग करून झूम करणं, झूम टू पेज, कधीकधी संपूर्ण पेज बघायचं असेल तर, आणि एखादा ऑब्जेक्ट आता झूम आउट करतो मी, एखादा ऑब्जेक्ट मी ड्रॉ केला आहे आणि तो पेजच्या खूप बाहेर आहे कुठंतरी, आपल्या तो लक्षात पण नाही की आपण तिथं ऑब्जेक्ट तो ड्रॉ केलेला आहे. तर अशा वेळी तुम्ही इथं काम करत असता, पेज हाईट मी व्ह्यू केली तर यावेळी काय होतं की तो ऑब्जेक्ट तसाच राहून जातो आणि printing च्या वेळी प्रॉब्लेम येतो. त्यामुळं पेजच्या बाहेर शक्यतो ड्रॉइंग करू नका आणि जरी केला असेल, चुकून राहिला असेल तर याच्यामध्ये तुम्ही झूम टूल सिलेक्ट करा आणि इथं zoom to all objects, zoom to all objects बटनवर click करा. ड्रॉइंग विंडोमध्ये जेवढे ऑब्जेक्ट्स आहेत ते सारे तुम्हाला दिसतील. मग तुम्ही हा सिलेक्ट करा, डिलीट करा आणि नंतर परत झूम टूल घेऊन तुम्हाला जो व्ह्यू पाहिजे तो सिलेक्ट करा. तुम्ही तुमच्या सोयीप्रमाणे झूमची कोणतीही कमांड वापरा. तर हे झालं झूम. याच्यानंतर ग्रुप आणि अनग्रुप. मला या चार ऑब्जेक्टचा ग्रुप करायचा आहे, तर मी चार ऑब्जेक्ट पहिल्यांदा सिलेक्ट केले पाहिजेत. चार ऑब्जेक्ट सिलेक्ट करण्यासाठी मी शिफ्ट की दाबून धरतो आणि 1, 2, 3, 4 हे चार ऑब्जेक्ट सिलेक्ट केले. चार ऑब्जेक्ट्स सिलेक्ट केल्यानंतर स्टेटस बारमध्ये काय दिसतं बघा, 4 objects selected on layer 1. आणि मी आता ग्रुप करतो. ग्रुप करण्यासाठी मी अरेंज मेनूमध्ये जातो आणि अरेंज मेनूमध्ये जाऊन इथं ग्रुपवर क्लिक करतो आणि बाजूला क्लिक करतो. आता मी या ग्रुप केलेल्या ऑब्जेक्ट्सपैकी कोणत्याही ऑब्जेक्टवर क्लिक करतो तर इथं बघा, group of 4 objects on layer 1. Group केल्यानंतर तुम्ही ग्रुपमधल्या कोणत्याही एखाद्या ऑब्जेक्टवर क्लिक केलं की संपूर्ण ग्रुप सिलेक्ट होतो. याचा अनग्रुप करता येतो, जर नको असेल तर याचा तुम्ही अनग्रुप करा. पुन्हा अरेंजमध्ये जाऊन तुम्ही अनग्रुपवर क्लिक करा. अनग्रुपवर क्लिक करा, अगोदर बाजूला क्लिक करा आणि पुन्हा खात्री करा की तुमचा अनग्रुप हा झालेला आहे.
समजा परत मी अनडू करतो. Group of 4 objects on layer 1. आता ग्रुप आहे, मला अनग्रुप न करता ह्यातला एक ऑब्जेक्ट सिलेक्ट करता येतो. त्यासाठी कंट्रोल बटन दाबून धरून तुम्ही ऑब्जेक्टवर क्लिक करा आणि तो ऑब्जेक्ट, त्यातला एकच ऑब्जेक्ट सिलेक्ट झाला. त्यामध्ये तुम्ही त्याचा कलर बदलू शकता किंवा तो एडिट करू शकता, लहान मोठा करू शकता, काहीही करू शकता. म्हणजे ग्रुपमधला एकच ऑब्जेक्ट जेव्हा सिलेक्ट करता त्यावेळी सिलेक्शन मार्क राऊंड येतात, छोटे छोटे गोल टिपके येतात, हे लक्षात ठेवा. आणि शिवाय तुम्ही स्टेटस बारमध्ये बघू शकता की child rectangle on layer 1 दाखवते. चाइल्ड म्हणजे ह्या ग्रुपचा तो चाइल्ड ऑब्जेक्ट झाला. तर हा झाला ग्रुप आणि अनग्रुप. तर हा ग्रुप आहे, मी अनग्रुप करतो. प्रॉपर्टी बारमध्ये तुम्ही करू शकता अनग्रुप. तुम्हाला सराव करायचा आहे, या गोष्टी सरावानंच तुम्हाला शक्य आहेत आणि ह्या कॉमन गोष्टी पटापट तुम्हाला करता यायला पाहिजेत.
आज मी इथंच थांबतो. पुढच्या लेसनला पुन्हा भेटू तुमच्या वेळेत तुमच्या सवडीनुसार. धन्यवाद.